स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर आपण जास्तीत जास्त हेल्दी आणि युनिक प्रकारच्या रेसिपीज आणायचा प्रयत्न करत असतो. मार्केटमध्ये आता भरपूर आंबे आलेले आहेत आणि आंबे मार्केटमधनं आल्यानंतर आपल्याला नवीन नवीन पदार्थ करण्याची इच्छा होत असते, जे भरपूर वेळ आपल्याला आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आपल्याला काहीतरी थंड खावंसं वाटतं आणि अशा वेळेला ही एक जबरदस्त रेसिपी आहे. ही उपवासासाठी सुद्धा चालते. त्यासाठी आपण आंबे घेतले, यामध्ये 2 हापूस आंबे आहेत आणि बाकीचे जे आहेत 5 ते पायरी आंबे आहेत. तुमच्याकडे ज्या जातीचा आंबे असेल तो या रेसिपीला चालतो. आता आपण ह्या आंबे घेतले ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग याचा आपण रस काढायचा आहे. तर आता अशा पद्धतीनं त्याच्या तोंडाजवळ जी देठं असतात ती काढायची आहेत आणि त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं. डिंक असू शकतो तो देठाजवळ, तर तो स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आंबा. आणि आंबा धुतल्यानंतर आपण याचा अशा पद्धतीने ह्याला पिळून घ्यायचा. आपल्याला ही आंब्याचा रस आहे तो मिक्सरला आपण काढणार नाही आहे, त्यामुळे अशा पद्धतीनं जर तुम्हाला मिक्सरला काढायचं नसेल तर असा पिळून घेतला की आंब्याचा रस खूप छान निघतो. पूर्वीच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं आंब्याचा रस काढला जायचा. मिक्सर तेव्हा नव्हताच, त्यामुळे मिक्सरचा वापर करायचा काही प्रश्नच येत नाही. आणि घरामध्ये भरपूर लोकं राहत असल्यामुळे एकत्र कुटुंब पद्धती असायची आणि तेव्हा पुरुष लोकं घरामधले अशा पद्धतीचा आंब्याचा रस घरामध्ये काढायची. असा आंबा असा रस पिळून घ्यायचा, त्यामुळे रस खूप छान निघतो आणि मिक्सरला काढायची पण गरज पडत नाही. अशा पद्धतीचा हाताने काढलेला जो रस आहे त्याची टेस्ट एकदम अप्रतिम येते. आपण आंब्याचा रस तयार करताना आता अशा पद्धतीच्या कोई आणि साली व्यवस्थित त्या पिळून घ्यायच्या आहेत. आपण या रस तयार करताना याच्यामध्ये पाण्याचा वापर करणार नाही आहे. आपला आंब्याचा रस तयार आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालतोय. साखर नाही घातली तरी पण चालते. आंबा हापूस आंबा आणि पायरी आंबा दोन्ही पण भरपूर गोड असतो. आता टेस्टसाठी आपण चिमूटभर मीठ घातलंय. हे ऑप्शनल आहे, साखर आणि मीठ तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, पण थोडीशी साखर आणि मीठ घातल्यामुळे आंब्याच्या रसाला चव खूप छान येते. अशा पद्धतीचा आपला आंब्याचा रस तयार आहे. आता या स्टेजला आपण टेस्ट करून बघायचे आपली मीठ आणि साखर व्यवस्थित आहे का. एकदम परफेक्ट झाला आहे आपला रस. आता आपण पुढची स्टेप करतोय. यासाठी आपण एका नॉनस्टिक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि आपण आता भिजवलेला साबुदाणा आहे हा 3 ते 4 तासासाठी साबुदाणा छान असा भिजवून घ्यायचा. अशा पद्धतीनं मोकळा साबुदाणा आपला मस्त भिजलेला आहे. साबुदाणा भिजवताना 1 वाटी आम्ही साबुदाणा घेतला होता. 1 वाटी साबुदाण्याला स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये किंचित एक 2-3 चमचे पोह्याचे पाणी राहील अशा पद्धतीने ठेवायचा आणि झाकून 2-3 तासानंतर आपण अशा पद्धतीने आपला साबुदाणा मस्त फुलतो. आणि आपण याच्यामध्ये आता ड्रायफ्रूट्स घालतोय. तुमच्या घरात जे अवेलेबल असतील ते तुम्ही वापरू शकता. आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकतो. आता आपल्याला साबुदाणा चिकटला नाही पाहिजे म्हणून आपण थोडंसं तूप घातलं आहे आणि आता आपण साबुदाणा पाणी उकळल्यानंतर साबुदाणा घालायचा आहे. साबुदाण्यामध्ये स्टार्च असतं, ज्यामुळे आपल्याला दिवसभर एनर्जेटिक वाटतं. उपवास असेल तर अशा वेळेला अशा पद्धतीची ही खीर किंवा उपवास नसेल तरी पण आपल्या घरामध्ये साबुदाणा प्रेमी घरात भरपूर असतातच, त्यांच्यासाठी ही एकदम छान अशी पर्वणी आहे. ही उपवासाला पण चालते आणि उपवास नसेल तरी पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काहीतरी थंड खावंसं वाटतं आणि या ही रेसिपी खाल्ल्यामुळे दिवसभर तुम्हाला एनर्जेटिक पण वाटेल, भूक सारखी सारखी लागणार नाही. आता आपण काजू आणि बदाम बारीक करून टाकलेले आहेत आणि साखर घातली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये साखर लिमिटेडच घालायची आहे, कारण आपल्या आंब्याच्या रसामध्ये पण आपण गोड पण असतो, त्याच्यामध्ये साखर पण घातलेली आहे, त्यामुळे साखरेचा अंदाज घेऊन आपण साखर याच्यामध्ये घालायची आहे. आणि आता साबुदाण्याला चमक आली की आपली ही साबुदाण्याची खीर रेडी आहे. आता ही खीर आपली तयार आहे. आपण आता काचेच्या बाउलमध्ये काढून घेतोय. हिला आपल्याला थंड करायची आहे. आपल्याला थंड झाल्यानंतरच आपली पुढची स्टेप करायची आहे. त्यासाठी आपल्याला झटपट थंड व्हावी म्हणून आपण आईस क्यूब घालतोय. तुमच्याकडे वेळ असेल तर रेग्युलर थोडंसं पाणी घातलं तरी चालेल, नाहीतर अशा पद्धतीने आईस क्यूब घाला, ज्यामुळे आपली खीर लवकर थंड होते आणि साबुदाणा एकमेकांना चिकटत पण नाही. आता आपली साबुदाण्याची खीर पण थंड झाली आहे आणि आपण आंब्याचा रस पण थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवला होता, त्यामुळे तो पण थंड झाला आहे. आता आपली मुख्य रेसिपीची सुरुवात झालेली आहे. आता आपली साबुदाण्याची खीर तयार आहे. आता आपण साबुदाण्याची खीर एका बाउलमध्ये काढून घेतोय आणि त्याच्यामध्ये आपल्याला जेवढा आवडत असेल तेवढा आंब्याचा रस घालायचा आहे. आणि आपली ही जबरदस्त अशी एनर्जेटिक फ्रूटची आंब्याच्या रसापासून तयार झालेली साबुदाण्याची, आपण तुम्ही याला काय नाव द्याल या रेसिपीला, एकदम जबरदस्त अशी टेस्ट असणारी ही आपली साबुदाण्याची एनर्जेटिक ड्रिंक रेडी आहे. घरामध्ये नक्की यावर्षीच्या उन्हाळ्यामध्ये ट्राय करून बघा, मस्त लागते. आणि उपवास असेल तेव्हा पण तुम्ही खाऊ शकता किंवा उपवास नसेल तेव्हा आता उन्हाळा आहे, खूप गरमी असते दुपारी, तेव्हा अशा पद्धतीचे ड्रिंक तुम्ही घरी कोणी गेस्ट येणार असेल तेव्हासुद्धा असं काहीतरी नवीन तयार करू शकता, ज्यामुळे आपल्याकडे आलेले गेस्टसुद्धा खूप खुश होतील ही आपली एनर्जेटिक ड्रिंक पिऊन. मस्त लागते. तुम्ही वाटीमध्ये किंवा काचेच्या ग्लासमध्ये याला आईस क्यूब घालून सर्व करू शकता. आपण एका काचेच्या ग्लासमध्ये आईस क्यूब घातलेत आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं आपण सर्व करतोय. बघा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते, आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि करून मला कमेंट करा कशी झाली ते. Thank you.